वटपौर्णिमेनिमित्त महिला वर्गात उत्साह. वटपौर्णिमा म्हटलं की महिलांचं सजणं सवरणं हे आलंच. हा सण म्हणजे महिला वर्गासाठी एक देणगीचं पर्वच म्हटलं जातं. त्यामुळे वटपौर्णिमा हा सण खास महिलांचा सण म्हणून ओळखला जातो. या सणानिमित्त सर्व सुवासिनी एकत्र येऊन वडाच्या झाडाची पूजा करत असतात. याच दिवशी सावित्रीनं यमाशी संघर्ष करून आपल्या पतीचं अर्थात सत्यवानाचे प्राण परत आणल्याची आख्यायिका आहे. पूर्वापार चालत आलेला हा सण एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे वाटचाल करत असला तरी त्याचा मुख्य गाभा आजही तसाच आहे. या दिवशी महिला वर्ग मोठ्या उत्साहाने साजशृंगार करून वडाची पूजा करत असतात. महाराष्ट्रातील शहरीसह ग्रामीण भागातील महिला वर्गानं हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला. म्हसवड शहरातील ग्रामदैवत असलेल्या श्री सिद्धनाथ मंदिरात हे महिला वर्गानं दर्शनासाठी गर्दी केल्याचं दिसून आलं. तर वडाची पूजा करण्यासाठीही महिला वर्गाची मोठी गर्दी दिसून आली. यावेळी सात जन्म नव्हे तर जन्मोजन्मी हाच पती मिळू दे अशी प्रार्थना महिला वर्गानं वडदेवाकडे केली.